आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांची प्रचार फेरी आली होती त्या प्रचार फेरीला प्रभाग क्रमांक असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि प्रतिसादावरूनच असं की नागरिकांना सुद्धा परत एकदा संग्राम भाई्याच विधानसभेत पाठवायचं हो असं ठरवलेलं आहे नागरिकांनी आणि यावेळेस शंभर टक्के परत एकदा संग्राम भैया जगताप त्यांच्या विकास कामांच्या जोरावर विधानसभेत तिसऱ्यांदा हॅट्रिक मारून जातील यात तिळमात्र शंका नाही जो अपप्रचार चालवला होता संग्राम भाईयांचा ते सुद्धा आता, संग्राम सुद्धा आता, आता सुद्धा, हे संग्राम भाई यांच्या प्रचार रॅले आणि प्रचार करणारे लोक पाहून त्यांच्या सुद्धा पायाखालची वाळू आता सरकल्यासारखी झालेली आहे त्यामुळं आता विरोधक उमेदवार सुद्धा मीडियावर येऊन आपलं विकासाविषयी बोलण्याऐवजी फक्त तो तो जुना मुद्दा उकरून काढत की ताबेमारी हे विकासाच्या मुद्द्यावर ते काहीच बोलत नाही त्यांच्याकडे बोलायला सुद्धा काही राहिलं नाही कारण की संग्राम भाई यांनी तो विकास नगर शहरात करून दाखवलेला आहे विकासाच्या मुद्द्यावर काही बोलण्यासाठी नसल्यामुळं विरोधक सुद्धा गबगार पडलेले आहेत आणि विरोधक त्यांना आज शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो प्रचारावरून दिसतंय आणि नागरिकांच्या सहभागावरून दिसतंय की विरोधक जास्तीत जास्त तीस पस्तीस हजारच्या जा पुढे जाऊ शकत नाही ही एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो आज आपण पाहतोय की प्रभाग दहामध्ये मध्ये महायुतीचे आमदार नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी फेरी निघली होती आजही आपण पाहतोय की सगळ्या प्रभागामध्ये माता भगिनी असतील सर्वत असतील वयस्कर लोक असतील यंग मुलं असतील सगळ्यांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की या दहा वर्ष मागील दहा वर्षामध्ये आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की आपण हे मागच्या दोन तीन वर्षामध्ये जो खऱ्या अर्थाने विकास केला तर त्या विकासाच्या जोरावर लोकांची भावना की संग्राम भाय यांना परत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विधानसभेवर पाठवण्यासाठी सर्वांची धडपड चालू आहे खऱ्या अर्थाने पाहतो की संग्राम भाय यांनी तिसऱ्यांदा त्या विधानसभेत जावं आणि नगर शहराचे राहिलेले प्रलंबित सगळे काम त्यांच्या पूर्ण हवं एवढीच विनंती करतो आणि सगळ्या नगर नगरवासियांना बोलतो की चार नंबरचं चा बटन घड्याळ यांना महायुतीचे उमेदवार यांना जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच विनंती जय हिंद जय महाराष्ट्र संग्राम एवढे अरुण काका अरुंग यांना मी सुनील छेत्रे आणि ज्येष्ठ नेते म्हणून आर च्या वतीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे कारण संग्रामबाई होतुरे काम करणारे आहेत आणि ह्या नगर शहराचा जो चेहरामो जो बदलत आहे ते केवळ त्यांनी भरपूर निधी बी आणलेला आहे आणि म्हणून त्या अखेर काल मी काका माझे गुरु आहेत राजकारणामधले तर सगळ्यात पहिला आम्ही काकांचं लहानपणी म्हणजे मी पंधरा सोळा वर्षाचा असताना त्यावेळेस आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा आणि त्यावेळेस आमच्या गल्लीतून त्यांना भरपूर मतदान आम्ही या ठिकाणी केलं होतं आज संग्रामयातली तरुण युवा वर्ग जो आहे भरपूर त्यांच्या बरोबर आहे आणि अपेक्षा करतो का त्यांनी जास्तीत जास्त काम नगर शहरात स्मार्ट सिटी बनून डेव्हलप झालं पाहिजे इथं जंक्शन झालं पाहिजे रेल्वे ज्या गाड्या समजा आपल्याकडे वा, मला वाटतं बरेचसे सिटी बसेस कमी आहेत ते सिटी बसेस वाढवलं पाहिजे रोडचे जे काही काम अजून आज झालेले आहेत काही गल्ली बोलत नाही काही ते करायला पाहिजे संग्राम काम बी केलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे ते पूर्ण त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारगिर्दीत झालेले आणि आमची अपेक्षा आहे की आमचं समाज मंदिर जे आहे याचा उरचा पुढचा जो टप्पा आहे संग्राम भाई करतील अशी अपेक्षा करतो कारण काय बरेच वर्ष दलित मस्त जे आहेत त्या दलित लोकांना वंचित राहावं लागतं काही गोष्टींनी आणि वंचित राहू नये याकरिता त्यांच्यावर अशी अपेक्षा आपण ठेवत असतो कारण का आपल्याला काही नको असतं पण समाजामध्ये जर मला हे समाज मंदिर जे बांधकाम करून घेता घेता मला वीस पंचवीस वर्ष लागेल लागले अनेक कलेक्टर आले गे येऊन गेले गे पण ते काम दे जे रेडस गेलं कोणाची मनस्थिती होत नव्हते आणि मग ते राजेंद्र भोसले कलेक्टर साहेब आले आमचे बरेचसे महापालिकेचे निकम साहेब आहेत त्याच्यानंतर इंजिनियर बर, भरपूर इंजिनीअर सोन टक्के वगैरे हो पारके लिंबाळकर अशा सर्वांनी मदत केली आज संग्रामया या ठिकाणी आमच्या वर्डात येत आहेत त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार घालून त्यांचा श्री श्रीफळ आणि शाल देऊन आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत एवढं बोलतो इथं थांबतो आपण